तर नमस्कार मंडळी, मी सध्याला काय आपल्या द्राक्ष बागेमध्ये आणि आता आपल्या करायची फवारणी. तिकडे बघा काका ते पाणी ते भरत आहे आणि आता आपल्याला करायची फवारणी. तर इकडे बघा आपला द्राक्ष बाग सध्या असा काही आहे, गडे गिडे बघ कसं काय एकदम. आणि आपल्या फवारणी करायची आता 13-045ची. हां, नात करते काय, रात्रंदिवस फक्त फवारण्या फवारण्या फवारण्या. इकडे बघा तेव्हा कुठे सोनं पिकतंय असं. इकडे बघा आपलं हे सगळं सिस्टम बघा फवारणीचं. हा एक ड्राम, तो एक ड्राम, हा एक ड्राम आणि हे आपलं इंजन आहे. आपल्याकडे ट्रॅक्टर अवेलेबल नाही आहे फवारणी करण्यासाठी, आपण यांना फवारणी करतो. हे बघा असे काही घडं आले
गेलेले गेलेले भाव 50 राहते गेलेले.
इकडे बघा 13-045.
असं वाढतात.
असे काही द्राक्ष बाग आपला. चला आता जाऊ आपण एकदा. हे बघा असे काही घडं आहेत ना, फवारण्या खूप करावं होतं पण. हे बघा फवारणी करायची म्हणजे आता लगेच फवारणी करायची. काल एक फवारणी केली, आता एक फवारणी करायची, म्हणजे रेग्युलरली फवारण्या कराव्या लागत्या. असं नाही जमत की एक दिवस फवारणी करून अजिबात चालत नाही. रेग्युलरली फवारण्या कराव्या लागतात म्हणजे लागतात. हे बघा हे असं सोनं आहे. हा हा नात करते काय मग, म्हणजे नात करते काय याचा विषय असा आहे, तुम्ही नात करू नका, कारण याला एवढा खर्च आहे भयान लगे आहे. कारण एक एक फवारणी नाही का तब्बल 3000 किंवा 4000च्या अराउंड असते एक फवारणी. आणि त्या फवारण्या एका 15 दिवसामध्ये तब्बल 3 ते 4 फवारण्या येतात. हा बरं आलोच आता फवारणी करायची, त्या पाणी किती भरिलं. कोणता बंद करू घेऊ बाप्पा येऊ का? तर हा कॉल आपल्याला बंद करा चालू करायचा आहे, कारण तिकडे पाणी भरली टाकी आपली. एकूण सूर्यनारायण देवता चालले खाली. आता तर नाही का किती 4 वाजले काय कोण आता. हां 4 वाजले आता. 4 वाजता फवारणी करायची. तोपर्यंत मी तुम्हाला काही घर दाखवतो कसं काय आपले. हे फक्त हे बघा कसे वांदे आले ते काल, तर त्याने तोडून टाकले खाली. बरं थांबा चालू करू का? बस का? तर वाल चालू केला मी आता. आणि हे बघा घड, हा म्हणजे ह्यो घड माझ्या हाता एवढा घड आहे. तर हे इथं एक झाड आहे जे एवढं काही झाड आहे. आणि हा सगळ्यात इम्पॉर्टंट प्रश्न म्हणजे मला कमेंट.